चिखलीत sandeep शेळकेंच्या रोड शोला चिक्कार गर्दी. चिखलीकरांचे प्रेम पाहून भारावले sandeep Shelke, म्हणाले विकासाच्या विजनला जिल्ह्याची पसंती, आपला विजय निश्चित. चिखली जाईल तिथपर्यंत गर्दीच गर्दी, वाहनांच्या दूर रांगा लागलेल्या. वाहतूक पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी चांगलीच कसरत करावी लागत होती. हे दृश्य होतं चिखली शहरात. काल 21 एप्रिलच्या सायंकाळी झालेल्या sandeep Shelke यांच्या भव्य अतिविराट रोड शोचे. चौका चौकात sandeep Shelke यांच्यावर जेसीबीने पुष्पवृष्टी करण्यात येत होती. कुणी शेळकेंच्या गळ्यात हार टाकण्यासाठी तर कुणी sandeep शेळकेंच्या हातात हात देण्यासाठी गर्दीतून वाट काढत पुढे येत होते. ना कुठला गॉडफादर ना कुठला राजकीय पक्ष, तरीही एवढं प्रेम वाट्याला आलेलं पाहून sandeep शेळकेही भारावून गेले. चिखलीकरांचे प्रेम पाहून मी भारावून गेलो. हे प्रेम पाहूनच विजयाची खात्री होत आहे. विकासाचं विजन घेऊन लोकांसमोर गेलो की लोक डोक्यावर घेतात. लोकांना विकास हवाय हेच मिळणाऱ्या प्रचंड प्रतिसादातून दिसत असल्याचं भावना यावेळी sandeep Shelke यांनी बोलून दाखवल्या. अपक्ष उमेदवार sandeep Shelke यांनी प्रचारात जोरदार मुसंडी घेतली आहे. विशेष म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याच्या आधीच sandeep Shelke यांनी जिल्हा पिंजून काढला होता. परिवर्तन रथ यात्रेच्या माध्यमातून sandeep Shelke यांचं विजन आधीच गावोगावी पोहोचलंय. सध्या होत असलेल्या रोड शोला मिळणारा प्रतिसाद देखील उत्स्फूर्त आहे. देऊळगाव राजा, सिंदखेड राजा, खामगाव, शेगाव, साखरखेर्डा, लोणार, मेहकर इथे झालेले रोड शो दिमाखदार होते. काल चिखलीत झालेला भव्य रोड शो हा sandeep Shelke यांच्या लोकप्रियतेचा कळस होता. निवडणुकीचे अतिशय सूक्ष्म आणि प्रभावी नियोजन असल्याने पक्षीय उमेदवाराच्या तुलनेत शेळके प्रचारात खूप पुढे असल्याचं चित्र आहे. Apala Vidarbha live bureau report, Buldhana.